बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
15 तासापासून संपूर्ण कांबारे गावचा वीजपुरवठा खंडित. काल संध्याकाळी 6:30च्या सुमारास चालू असलेल्या पावसात दोन ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या असून संपूर्ण कांबारे गावची बत्ती गुल झाली आहे. विजेच्या तारा तुटण्याची मालिका कांबारे गावात सुरूच. आज सकाळी उशिरा महावितरण कर्मचाऱ्यांकडून तारा जोडण्याचे काम सुरू.